हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मम्मीचं चालले कणिक मळली आता.
हम्म?
कणिक मळली का तू?
कणिक मळली, किटली कसली झाली, किटली घासायला चालली आहे.
हम्म. हम्म.
तेल संपल्यावर घासावंच लागेल.
हो.
करायची मटकीची भाजी करायची, चपात्या करायच्या, तुम्हाला परत उशीर होतो.
हम्म.
हं?
इकडं मटकी भिज भिजायला घातली.
पप्पा लय लवकर गेले आज. थोडीशी करायची आणि आज थोडीशी बांधून ठेवायची, म्हणजे त्याला हे येतात, कर येतात त्याला.
कोण?
मग उद्या परत करायची.
हम्म.
हं? उरकायचं, पर आठ वाजत आल्या तर इथं.
हम्म.
हं?
हो.
पप्पा गेले लवकर.
ओके. इकडं पाणी तापतंय. आंघोळ मम्मीची झाली, पप्पांची झाली, माझी आणि चिवची राहिली का नाही?
हा, तुमच्या दोघीची राहिली.
हम्म. चला आपण बघू आजीचं त्यांचं काय चाललंय ते. काय म्हणते?
आजीकडे चालली.
हो.
बर ये या लवकर ये पण आंघोळीला.
जर त्या आजीचं काय बघते. हो.
ती चिवला पण घेऊन ये.
हम्म. वातावरण कसं झालंय, छान झालंय वातावरण.
आता मावशींचं डोकं मस्त मी
चू चू आंघोळीला चल घरी. काय खाते?
समजान
शेंगदाण्यावलीच आहे फक्त ते.
पप्पा मी
गार्डनचं वातावरण छान झालंय. इकडं अण्णाची पण आंघोळ झाली.
सांगते.
मावशी काय करते तू?
हम्म. चाललंय की.
मावशी चाललाय स्वयंपाक.
हम्म.
आज टोमॅटोची चटणी, इकडं शेंगदाणे, कोथिंबीर, टोमॅटो चिरून घेतले.
हम्म.
काय म्हणतेस?
काय नाही, आता उरकते की चपात्या लाटायच्यात अजून.
हम्म.
गुरांना एकदा खायला टाकाय जायचे, गुर वरडते ती.
ओके.
हम्म.
त्यांना पण टाकायला लागतं खायला.
मग काय, धार काढून आली, टाकले थोडस, पण आणि एकदा टाकलं म्हणजे चपात्या होत्या लाटून.
हम्म. हो. इकडं ते सगळं डॉग बसला त्याचं, तिकडं पण एक बसलाय. बापूंचं बघू काय चाललंय ते.
इकडे एक बसलाय अनुष्का, इकडे एक बाबू.
हम्म. काका काय करताय?
काय गं? काय नाही, बसलो चिमणे. काय करते का जेव? ये ये चिव, मला एक मुका दे बा. चल ये.
आणि ज्ञानूच इकडं झाडून काढायचं चाललंय.
चिव माय मग.
अगं माझी बघ बर.
काकाची लाड केलंय.
हा, आणि चिवी लय लाडकी आहे आमची, माहिती आहे का हा, नेहमी झाडते मस्त मध्ये.
हम्म. ज्ञानू झाडून काढते. बाप बापूंचं बघू काय चाललं. कुठं चालली आजी?
कुठं नाही बाळा, चालली फिरायला, येते माघारी संध्याकाळी.
कुठं?
तर मग वाटलं
नाव नाही सांगत.
हो, उरकते.
हम्म, सगळं.
पांघराय न्यावं लागेल की वजे
हा,
हम्म.
पांघरायला
ओके.
गार तर लय लागत.
बापू कुठे येतं?
बापू गेला आता अं, ह्याला बारामतीला.
हम्म, बापू बारामतीला गेलेत. आणि तुम्ही कुठून आलाय?
मी आलो राजुरीहून.
हा, तुम्ही राजुरीचा माहिती आहे, पण तिकडून कुठून आलाय?
राधाचीत ना.
हा का?
हा, आता निघालो राजुरीला, आजीला घेऊन चाललोय.
हो. आजी पण यायची का?
हा, आजीला बी न्यायचं राजुरीला.
हम्म. हम्म. वातावरण छान झालंय. आणि आता आमची झेंडूची फुलं फुलल्यात इथं.
तुम्ही
तेच
हो
आमच्या बरोबर आला असता.
Red red.
नाही हो, मला कणकणी त्याच्यामुळे
करायचा काकाला फोन.
इकडं कोंबड्या, वासरू, फुलं फुलं लय येतं.
माणूस तिकडे तुझी एक वाढायची असंच एक तुम्हाला करायचं.
ह्या झाडाचा आता पाला सगळा खालीच पडतो.
हा दाजीबा.
इकडे बापूंच्या दोन बाजा. विहीर पण नाही भरली अजून आमची,
येणार आहे बाकीचे. त्यांच्या जरा मी तुमची कमी जातो संध्याकाळी गावात.
खालीच आहे. मोटर वगैरे त्याच्यातच आहेत ना पाण्याच्या. काय नाही तर बाय सगळ्यांना. चला तर घरी. मम्मीचं काय चाललंय बघा परत. चपात्या चालल्यात. होय, चपात्या चालल्यात तिथं मम्मीच्या.
हम्म. चपात्या चालल्या. काय म्हणते?
काय नाही.
काही नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
Good morning.
चाललंय आता घाई घाई जरा उरकाय.
हम्म, आजी ते पण चालल्यात कुठतरी.
कुठे चालले ग?
हा, नाही माहिती नाव गावाचं.
हं, आजीन बापू का?
हां, ते आजी बापन ते कोणतरी काका आहेत ते.
हं.
हां.
चालले असतील कुठं.
हम्म.
आता लगेच लग्नाचा सीझन चालू आहे ना, कोणाचं लग्न वगैरे काहीतरी असेल.
हम्म.
असू द्या, चला बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, बाय.